आंबेगाव तालुक्यामध्ये हवा कोणाची?
दिलीप वळसे पाटलांनी.
का वळसे पाटीलच का पाहिजेत?
वळसे पाटलांनी या तालुक्याचं नेतृत्व करत असताना या तालुक्याला एक विकसित तालुका म्हणून संपूर्ण राज्यामध्ये पुढं आणलं आणि विकासाच्या संदर्भातल्या ज्या ज्या भूमिका घेतल्या त्या माध्यमातून आंबेगाव तालुका हा एक आदर्श आणि विकसित तालुका म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ओळखला जाऊ लागला. याचा सार्थ अभिमान आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना आणि विविध गावच्या सरपंचांना त्या ठिकाणी आहे. म्हणून वळसे पाटील साहेबच या तालुक्याचे पुन्हा एकदा आमदार हवे.
आंबेगाव तालुक्याची जनता दहशतीखाली आहे. दबक्या आवाजात म्हणतात आता बदल हवा, देवदत्त निकम हवा.
नाही, वळसे पाटील दहशत निर्माण कधीच करू शकत नाही. उलट जे हा आरोप करतात
आपण भीमाशंकरची वार्षिक सभा पाहिली.
त्यांची पत्रकार परिषद तुम्ही बघितली तर तेच धावू धावू बोलत होते. याचा अर्थ तेच दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. संचालकाने वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये बोलू नये हा सर्वसाधारण प्रघात आहे. सभासदांच्या सभेमध्ये संचालकांनी धुडगूस घालणं मुळात हीच चूक आहे. त्याच्यामुळं दहशतीचा प्रश्न कोण निर्माण करतंय, दहशतीचे वातावरण कोण निर्माण करतंय याचं सुद्धा संपूर्ण तालुक्यात त्या ठिकाणी बघितलं.
ज्याच्या हाती सत्ता तो दहशत करू शकतो का ज्याच्या हाती सत्ता नाही तो दहशत करू शकतो?
मुळात वळसे पाटील साहेब हे संपूर्ण राज्यामध्ये शांत, संयमी आणि अतिशय विनयशील नेतृत्व म्हणून ओळखले जातात. दहशत नावाची कुठलीही बाब आजपर्यंत 35 वर्षात या तालुक्यामध्ये झालेली नाही. जे जे कार्यकर्ते वळसे पाटील साहेबांना सोडून गेले त्यांच्यासुद्धा कधी कुठलाही गुन्हा आजपर्यंत वळसे पाटील साहेब किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून दाखल झालेला नाही. त्यामुळं दहशतीचा आणि वळसे पाटलांचा कधीच संबंध आला नाही, तो कधी येणार पण नाही. एक शांत आणि संयमी नेतृत्व म्हणूनच त्यांचं राजकारण राहील, यापूर्वी होतं आणि यापुढेही राहील.
आंबेगावची जनता वळसे पाटलांना का स्वीकारेल आणि समोरच्यांना का नाकारेल?
ह्या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम या ठिकाणी वळसे पाटील साहेबांनी केलं. आज आपण ज्या ठिकाणी उभे आहेत हे इंजिनिअरिंग कॉलेज, हे शांता शेळके सभागृह, ज्याने ज्याने पाहिलं तो प्रत्येक माणूस त्या ठिकाणी वळसे पाटील साहेबांनाच मत देण्याचा आग्रह प्रत्येक मतदाराला धरील असं उत्कृष्ट काम या ठिकाणी झालेलं आहे. मी हे एकच उदाहरण दिलं, अशी अनेक उदाहरणं या ठिकाणी या तालुक्यामध्ये आहेत, ज्यामुळं आंबेगाव तालुक्यातील सर्वसामान्य लोकांचं जीवन खऱ्या अर्थाने बदललेलं आहे.
ताई, तुम्हाला काय वाटतं, आंबेगाव तालुक्यात हवा कोणाची?
साहेबांची.
तसं दोन साहेब आहे तालुक्यामध्ये.
नामदार दिलीपराव वळसे पाटील.
नामदार दिलीपराव वळसे.
ताई, तुम्हाला काय वाटतंय?
नामदार दिलीपराव वळसे.
का वळसे पाटीलच का?
आतापर्यंत तालुक्याचा विकास साहेबांनीच केला आणि इथून पुढे साहेबच करणार.
पूर्ण साहेबांनीच केलाय आणि वाड्या वस्त्यांचा पण विकास चांगला केला. आणि आमच्या परिसरातलं सांगायचं म्हटलं तर शेवाळवाडी गावात तर आमच्याकडे पाण्याची सोय नव्हती. आता पाण्याची सोय पूर्ण उपसा सिंचनपर्यंत आणि 6 महिनेच पाणी असायचं, 6 महिने पाणी नव्हतं. त्या 6 महिन्याची सुद्धा सोय साहेबांनी करून दिलेली.
आता साहेबांचं वय झालंय, साहेबांनी थांबलं पाहिजे असा एक सूर आहे.
काय वाटतं तुम्हाला?
आपण जोपर्यंत साहेब आहेत तोपर्यंत आहेतच ना, तिथून पुढे
म्हणजे काठीवाली तरी साहेबच पाहिजे काय?
पुढचं आता साहेबांसाठी आता
साहेबांसारखं खंबीर नेतृत्वच नाही आंबेगाव तालुक्यात.
हा, साहेबांशिवाय पर्याय नाही.
साहेबांसारखं खंबीर नेतृत्व करणारे माणूसच नाही आहेत ना.
पर्यायच नाही.
आंबेगावकरांनी देवदत्त निकम यांना का नाकारावं?
आता तो वैयक्तिक एक आंबेगाव तालुक्याचा प्रश्न राहणार आहे. आता का प्रश्न राहणार आहे, जो किती कोणत्या याच्यावरती कर्तृत्वात राहणार आहे, ज्याच्या कामावरती तो अवलंबून राहतो.
लोकसभेला आपण पाहिलं, वळसे पाटील शिवाजीराव एकत्र आले तरी शिवाजीरावांचा पराभव झाला. विधानसभेला काय बदल दिसेल?
दिसणारच ना.
काय बदल दिसेल?
वळसे पाटलांची शिवाय जागा येऊ शकत नाही,
का वळसे पाटीलच का पाहिजेत?
कारण आतापर्यंत शिवाजीदादांनी जी कामं केली ती पण खूप चांगली होती, नव्हती अशी नाही, पण त्यांच्या कार्यकर्त्यांनी
2024ला आंबेगाव तालुक्यांना वळसे पाटीलच आमदार का पाहिजेत?
वळसे पाटलांनी तेवढी कामं पण भरपूर केली आणि त्यांचं नेतृत्व पण चांगलं आहे आणि आतापर्यंतच्या ज्या सोयी आल्यात त्या पण महिलांपर्यंत पण भरपूर पोहोचल्या गेल्यात आणि सर्वसामान्यांपर्यंत पण भरपूर पोहोचले.
सामान्य माणसाची थेट वळसे पाटलांशी भेट होत नाही अशी पण एक तक्रार असते.
नाही असं.
असं नाही, दर रविवारी ते मंचरच्या ऑफिसला भेटतातच, भेटतात.
साहेब समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला भेटतात, भेटण्याचा प्रयत्न करतात.
आता साहेबांनी उभं राहावं की पूर्वाताईंनी?
साहेबांनी उभं राहिलं तर आनंदच आहे.
साहेबांनी उभं राहिलं तरी आनंद आहे, पूर्वाताईंनी उभं राहिलं तरी आनंद आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.